औद्योगिक ओळख असलेल्या Ambernath तालुक्याची कोहोज खुंटवली ग्रामपंचायत हद्दीत हळूहळू वाढत्या लोकसंख्येनुसार नगरपरिषद रूपांतर होऊन एकोणीसशे त्र्याऐंशी साली कल्याण महापालिकेत समाविष्ट झालेल्या विलिनीकरणातून एकोणीसशे ब्याण्णव स्वतंत्र अ वर्ग Ambernath नगरपालिकेची स्थापना झाली. तीन वर्षांच्या प्रशासकीय कार्यकाळानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला पहिली लोकप्रतिनिधी सार्वत्रिक निवडणूक झाली. प्रशासकीय आणि लोकप्रतिनिधी कार्यकाळात पूर्व भागातील भिजे वडवली विभागातील वर्षा कॉम्प्लेक्ससह इतर दहा इमारतींच्या रेखांकनास एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव दरम्यान अधिकृत बांधकाम परवानगी मंजूर केली होती. पंचवीस जुलै दोन हजार पाच रोजी Ambernath शहराचा प्रारूप विकास आराखडा मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं प्रसिद्ध केला होता. विकास आराखडा बनवण्याच्या वेळी अधिकृत बांधकाम परवानगीसह इमारत वापर परवाना, प्रॉपर्टी कार्डसह दोन हजार पाच पूर्वी या भूखंडावर रहिवासी क्षेत्र होते. असं असताना देखील वर्षा कॉम्प्लेक्समधील सर्व इमारती तसंच परिसरातील इतर इमारती असलेल्या जागेत खुली जागा वगळण्याबाबत माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल यांनी स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यासह अधिवेशन काळात मंत्रालयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मांडलेल्या प्रस्ताव पत्रावर मुख्यमंत्र्यांनी सही करून त्यांनी नगरविकास विभागाचे प्रधान सचिवांना आदेश प्रस्ताव सादर करण्यास सांगितलंय. यामुळे स्थानिक रहिवाशांना दिलासा मिळालाय.
दोन हजार पाच साली एम एम आर डीने जो डी पी प्लॅन जाहीर केला होता, त्या डी पी प्लॅनमध्ये सर्वे नंबर त्रेचाळीस आणि त्रेचाळीस अ मध्ये ग्रीन झोन म्हणून असा प्रस्तावित केला होता आणि त्यावेळेस नागरिकांना याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे या बाबतीची कल्पना आली नाही. आणि जेव्हा कल्पना आली, आमदार साहेबांचे पूर्वीचे जे वाघसाहेब होते त्यांनी हा विषय मांडला होता आमच्या वर्षा कॉम्प्लेक्सतर्फे आणि त्यावेळेस नगररचना विभागाने सांगितलं की हे प्रस्तावित आहे, याच्यामुळे तुम्हाला कुठे भविष्यात अडचण येणार नाही, त्यामुळे हा विषय थांबवला होता. पण आता परत बिल्डिंगचे प्लॅन ऑनलाईन झाल्यामुळे हा अडचण भविष्यात येऊ शकते, म्हणून आम्ही हा पुन्हा विषय आमदार साहेबांकडे मांडला आणि एका दिवसामध्ये आमदार साहेबांनी आमचा हा प्रस्ताव मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलावरती नेला आणि मुख्यमंत्री साहेबांची सही गेली आणि यापुढे नगर विकास विभागामार्फत जो काही ग्रीन झोन आरक्षण म्हणून असा प्रस्तावित आहे तो काढण्यासाठी आमची वर्षा कॉम्प्लेक्स, गगनगिरी, अंबिका दर्शन, वसंत विहार, ईश्वर आयकन या सर्व बालाजी अपार्टमेंट या सर्व बिल्डिंगची आज आमदार साहेबांकडे मीटिंग होती आणि आमदार साहेबांना सगळ्या लोकांना आश्वासित केलं की जी भीती होती की आमचं घर आता ग्रीन झोनमध्ये गेल्याने आमचं बिल्डिंग तुटणार, आमचं घर तुटणार, ही जी भीती निर्माण झाली होती त्या भीतीबद्दल आमदार साहेबांनी आश्वस्त केलं की कोणालाही चिंता करण्याचं कारण नाही आणि जोपर्यंत डॉक्टर बालाजी किणीकर साहेब आमदार म्हणून आहेत आणि याच्या पुढे असतील तोपर्यंत हे नक्की काम त्यांच्यामार्फत होईल असं त्यांनी आश्वासन दिलं.
आणि आमच्या वर्षा कॉम्प्लेक्सचे सर्व बिल्डिंगचे रहिवासी व त्यांच्या बाजूच्या बिल्डिंगचे रहिवासी या ठिकाणी आमच्या या ऑफिसमध्ये येऊन बैठक झाली. या स्थानिक नगरसेवक स्वप्नील बागुल आणि आमचे गणेश कोतेकर आणि सर्व रहिवासींच्या माध्यमातून त्यांना मला फोनवरती सांगितलं की साहेब, असं असं झालेलं आहे, सर्वे नंबर फोर्टी थ्री आणि फोर्टी थ्री अ या ठिकाणी ग्रीन फील्ड असा ग्रीन झोन म्हणून आलेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ज्या बिल्डिंग्स या ठिकाणी झालेल्या आहेत दोन हजार पाच पूर्वी किंवा दोन हजार पाचच्या नंतर, त्यांना रिडेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम होऊ शकतो. ते आमचे जे रहिवासी आहेत त्यांना उद्या हा प्रॉब्लेम होऊ नये या दृष्टिकोनातून हा थर्टी सेवनचा प्रस्ताव मी स्वतः स्वप्नील बागुलने आणि गणेश कोतेकरनी सांगितल्यानंतर आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कानावरती टाकला, त्यांच्याशी बोललो, त्यांनी लगेच थर्टी सेवनचा प्रस्ताव मागवण्यासाठी सिग्नेचर केली आणि त्यांना मी सर्व रहिवाशांना मी आश्वासित केलेलं आहे की जोपर्यंत आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत तुम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. जसा सूर्योदयाचा प्रश्न सोडवला त्याचप्रमाणे शिवगंगानगरचा thirty seven survey number thirty सेवनचा जो प्रश्न आहे राखीव वनचा, जो न सुटणारे प्रश्न होते तेही सोडवले होते. हा तर एम एम I डीच्या माध्यमातून आपल्याला सोडवायचा आहे आणि आम्ही थर्टी सेवनच्या अंतर्गत तो आम्ही रहिवासी झोन करण्यासाठी आम्ही आता प्रोसिजर चालू आहे आणि त्यांना आश्वासित केलेलं आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे सर्व आम्ही आपल्या सोबत आहोत. कसलीही काही काय कमी पडणार नाहीत आणि शंभर टक्के आपल्याला हा झोन काढून रहिवासी झोन करण्याचं मी या ठिकाणी आश्वासित करत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.